अचलपूर तालुक्यातील चमक बुद्रुक गावात शनिवारी रात्री उशिरा कूलरचा शॉक लागून आईसह दोन चिमुकल्या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुमती लक्ष्मण कासदेकर पस्तीस वर्ष, श्वेता लक्ष्मण कासदेकर चार वर्ष व विकी लक्ष्मण कासदेकर तीन वर्ष, तिन्ही राहणार चमक बुद्रुक अचलपूर अशी मृतांची नावे आहेत. ही घटना परतवाडा परिसरात हळहळ व्यक्त करणारी ठरली आहे. चमक बुद्रुक येथील रहिवासी लक्ष्मण कासदेकर हे शेतीकामे करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. रविवारी लक्ष्मण कासदेकर हे शेतात कामावर होते, तर घरी पत्नी, त्यांची मुलगी व मुलगा विकी होता. परंतु सायंकाळनंतर शेतीकामे आटपून लक्ष्मण घरी परतल्यानंतर त्यांना पत्नीसह दोन्ही मुले गतप्राण झालेल्या अवस्थेत दिसून आले. आपले सर्वस्व नियतीने हिरावल्याच्या भावनेने त्यांनी टाहो फोडला. गावकऱ्यांनी त्यांच्या घरी धाव घेतली. त्यानंतर या घटनेची माहिती मिळताच परिसरात शोककळा पसरली. सरमसपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व तीनही मृतदेह पोस्टमार्टमसाठी रवाना केले. चिमुकल्यांचे कलेवर पाहून अनेकांचे अश्रू थांबत नव्हते. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून मृताच्या कुटुंबास मदत करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. चमक बुद्रुक येथे विद्युत प्रवाहाच्या झटक्याने एका महिलेस दोन चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात दिसून येत आहे. मात्र मृत्यू नेमका कसा झाला, ही घटना कशी घडली याविषयी तपास सुरू आहे.